मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. Suresh Metakar या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. इंग्रजी D.Ed माध्यम उमेदवार यांचं भवितव्य आणि त्यांच्या समस्या घेऊन मी आता येत आहे. कारण काय झालेलं आहे की या जूनमध्ये मागच्या आठवड्यामध्ये इंग्रजी माध्यमाची मुलं लागली म्हणून काही मराठी मीडियमची मुलं आयुक्त ऑफिसला कंप्लेंट करत आहेत. तरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगावं असं वाटतं की इंग्रजी माध्यम मराठी मुलांचं असं म्हणणं आहे की इंग्रज भारतातून गेले, इंग्रजांना भारतानं हरवलं, इंग्रजी कशी आवश्यक आहे, इंग्रजीचा उपयोग काय, हे असं म्हणणं चाललं आहे आणि अशी कंप्लेंटवरती गेलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगावं असं वाटतं, आज जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर महाराष्ट्र हे इतर राज्याच्या तुलनेमध्ये शिक्षणामध्ये कमी असण्याचं कारण म्हणजे इंग्रजी मीडियमची जी मुलं आहेत आणि इंग्रजी शिक्षण जे आहे ते शिक्षण महाराष्ट्राला जास्त काळ मिळालं नाही, ते जास्त त्याच्यामध्ये उहापोह केला गेला नाही, त्यामुळे महाराष्ट्र इतर राज्याच्या तुलनेमध्ये कमी आहे. आणि सांगावं असं वाटतं, मराठी मीडियमच्या मुलांना मी सांगावं असं वाटतं की जी मुलं इंग्रजी मीडियम D.Ed केले आहे ती शेतकऱ्याची मुलं आहेत, ती पण महाराष्ट्राची मुलं आहेत, ती काही पाकिस्तानमधून आलेली नाहीत, लक्षात ठेवून घ्या. ती काय बाहेरून आलेली मुलं नाही आहेत, ते पण शेतकऱ्याची मुलं आहेत, महाराष्ट्रामध्ये राहतात, त्यांना पण अधिकार आहे. आपण एखाद्याचं जर काम होत असेल तर त्याच्या आडकाठी येऊ नये, एवढं कॉमन सेन्स असावं लागतं. आता तुम्ही गुणवत्तेचं म्हणता, आता ज्या मला माणसानं D.Ed English मीडियममध्ये केलं, त्यानंतर आपलं प्रॅक्टिकल, त्याचा अभ्यासक्रम, त्याची एक्झाम हे सगळे इंग्लिश मीडियममध्ये करून तो पास झालेला आहे, तो TET पात्र झालेला आहे, याचा अर्थ तो त्या पदवीला तो पात्र आहे ना. तुम्ही त्याला इंग्लिश मीडियमचं कमी मार्क आले म्हणून त्याला रोखू शकत नाही. मित्रांनो, कसं आहे, मी मराठी मीडियमच्या मुलांना एक विनंती करतो, तुम्हीसुद्धा शेतकऱ्याची मुलं आहात, तुमचंसुद्धा काम व्हावं असं वाटतं आहे, परंतु 20% आरक्षण जे आहे इंग्लिश मीडियम मुलांचं, आम्ही त्या बाबतीत का विचार केला नाही, कारण का शासनाचा आम्ही आदर करतो, शासनाचा आम्ही आदर करतो, शासन जे सांगेल आम्ही ते फॉलो करतो. परंतु तुमचं जे कसं आहे की इंग्रजी मीडियमची मुलं लागली की इंग्रजी मीडियम घेऊ नका, इंग्रजी माध्यमाच्या मुलांचं हे आहे, त्यांचा म्हणजे त्यांचा काही उपयोग नाही, महाराष्ट्रामध्ये इंग्लिश शिक्षण का उपयोग नाही, मातृभाषेतून शिक्षण झालं पाहिजे, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, मातृभाषेतून शिक्षण झालं पाहिजे हे म्हणणं बरोबर आहे, आम्हाला पण पटतं आहे. परंतु आज तुम्ही विचार केला तर इंग्लिश शिक्षण महाराष्ट्रामध्ये कितपत पुढं गेलेलं आहे तुम्ही विचार करून सांगा. आज तुम्ही बोलताय, खरं तुमचीच मुलं तुम्ही काय करताय, इंग्लिश मिडियमला घालताय, हे लक्षात ठेवून घ्या. चार पैसे आले काय घालताय की तुम्हाला जिल्हा परिषदला इंग्लिश माध्यमचा शिक्षक मिळत नाही म्हणून. मग तुम्हाला हे कळलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला सांगावं असं वाटतंय की आज महाराष्ट्रामध्ये इंग्रजी माध्यमाची परिस्थिती अशी आहे की ज्या मुलांना म्हणजे इतकं इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये मुलांचं नुकसान होतं आहे की त्यांना शिक्षक अवेलेबल नाही आहेत, TET पात्र शिक्षक नाही आहेत, कोणी पण त्यांना शिकवतं आहे. याचा तुम्ही विचार केला तर ते शिक्षण जिल्हा परिषदला मिळत असेल तर तुमची आडकाठी कशाला, हे तुम्ही सांगितलं पाहिजे. तर शासन जी व्यवस्था करत असेल तर तुम्ही का आड येताय हा विषय आहे ना. इंग्लिश माध्यमाचे उमेदवार हे चांगल्या प्रकारे इंग्लिश मिडियममध्ये शिकू शकतात, 100% खरं आहे. तुम्ही म्हणताय त्यांना शिकवता येत नाही, त्यांचं कौशल्य नाही आहे. अरे तुम्ही त्यांचं सगळं चेक केलं आहे का? कौशल्य तुम्ही बघितलं आहे का? शासनानं साधन व्यक्तीला ते नियम लावलेले आहेत, ते लागणारच आहेत, त्यामुळे सुद्धा ते पात्र होणारच आहेत, तो विषय नाही आहे. परंतु तुम्ही इंग्लिश माध्यमाच्या मुलांना असं आडकाठी आणू शकत नाही, हा फार चुकीचा प्रकार आहे. मुलांनो, तुम्ही पण लागलं पाहिजेत. आम्हाला असं तुमचा द्वेष नाही आहे की मराठी मिडियमची जास्त मुलं लागली किंवा मराठी मिडियमची जास्त म्हणजे आम्ही असं द्वेष केला असा नाही आहे. पण तुमची जी नीतिमत्ता आहे ती फार चुकीची आहे. तुमची नीतिमत्ता जी आहे की इंग्लिश मिडियमच्या मुलांना घेऊ नका, इंग्लिश मिडियमच्या मुलांना तुम्ही हे उमेदवार निवडू नका, याचा अर्थ तुम्ही अजूनही महाराष्ट्राला 50 ते 60 वर्ष मागे नेत आहात. लक्षात ठेवून घ्या, अजूनही तुम्ही महाराष्ट्र राज्याला 50 ते 60 वर्ष मागे नेत आहात. हे थांबलं पाहिजे मित्रांनो, कारण का सगळ्यांना गरीब मुलांनासुद्धा इंग्लिश शिक्षण हे जिल्हा परिषदला मिळालं पाहिजे आणि त्यासाठी इंग्लिश मिडियमचे उमेदवार आवश्यक आहेत. ती शेतकऱ्याची मुलं आहेत, गरीब घरातून आलेली मुलं आहेत, त्यांचा पण तो अधिकार आहे. त्यांनी इंग्लिश मिडियम D.Ed केलेला आहे, त्यांनी सगळं आपला अभ्यासक्रम पूर्ण करून तिथून आलेले आहेत, TET पात्र होऊन ते आलेले आहेत. हा शासन त्यांना विदाऊट TET नोकरी घेतं आहे, विदाऊट एक्झाम नोकरी देतं आहे. तुम्ही त्यावेळेला आवाज उठवा, परंतु ते सगळे प्रोसेस पूर्ण करून ते नोकरी मिळवत आहेत, याचा अर्थ ते पात्र आहेत. लक्षात ठेवून घ्या, तुम्ही त्यांच्या आड येऊ शकत नाही. तुमची नीतिमत्ता बदला आणि तुम्ही तुमचं पण काम हो, हे आमची ईश्वराकडे प्रार्थना आहे. आम्ही तुमच्या आड येत नाही आहे, पण तुमचं जे कार्य चाललेलं आहे की इंग्लिश मिडियमच्या मुलांना घेऊ नका, इंग्लिश शिक्षण कशाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये, तुम्ही जर आज विचार केला तर 100पैकी 70% मुलं ही इंग्लिशमध्ये इतकी कच्ची आहेत की त्यांना काही पण येत नाही आहे. कारण का त्यांना इंग्लिश शिक्षण मिळत नाही आहे. मग ती कोणाची जबाबदारी आहे? आपल्या शासनाची जबाबदारी आहे. मग त्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. आपण शासनाच्या बाजूने राहिलं पाहिजेत. तरी पण तुम्ही शासनाला म्हणता की त्यांना घेऊ नका, त्यांना करू देऊ नका, हे असं ही नीतिमत्ता योग्य नाही आहे. हे बदललं पाहिजेत. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, जे मराठी उमेदवार लागले नाहीत, थोड्या मार्काने हुकलेले आहेत, त्यांचं काम होणारच आहे. अजून पहिली फेरी झालेली आहे, फक्त पहिल्या फेरीची कन्वर्ट राऊंड झालेला आहे, अजून विथ मुलाखत आहे आणि लास्ट 10%ची आहे, साधन व्यक्ती आहे. हे सगळ्यांची कामं जे गुणवंत आहेत, मी म्हणतो इंग्लिश मिडियमलासुद्धा जे गुणवंत आहेत त्यांचंच काम झालेलं आहे, गाणं होणार आहे. आणि जी मराठी मिडियमचे मुलं गुणवंत आहेत त्यांचंच काम झालेलं आहे. तुम्ही असं समजू नका की कोणाचं पण शिक्षक होणं हे आजकाल पूर्वीसारखं राहिलेलं नाही, लक्षात ठेवून घ्या. पूर्वीसारखं शिक्षण होणं राहिलेलं नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही विचार करा, ही नीतिमत्ता सोडून द्या. इंग्लिश मिडियमच्या उमेदवारांना तुम्ही तक्रार करू नका की ते सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत, ते सुद्धा गरीब घरातून आलेली मुलं आहेत. तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी जे उमेदवार लागलेले आहेत त्यांना पण, आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी इंग्लिश मिडियमचे उमेदवारांचं दुःख घेऊन येणार आहे की त्यांनी कुठल्या परिस्थितीतून जात आहेत आणि त्यांना कसा विरोध होत आहे, हे सगळं तुम्हाला सांगण्यात येईल. तरी माझ्या Suresh Metakar या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला पुढे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.